नमस्कार, Priyanka's Marathi kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप स्वागत. तर आज आपल्या किचनमध्ये आपण शेवग्याच्या शेंगापासून पौष्टिक असं सूप तयार करणार आहोत आणि हे सूप कमी साहित्यात कमी वेळात अधिक पौष्टिक कसं बनवायचं ते आज आपण बघणार आहोत. पहिल्यांदा बनवाल तर अगदी परफेक्ट असं हे सूप तयार होतं. शेवग्याच्या झाडाचं खूप जास्त महत्त्व आहे. त्या शेवग्याच्या शेंगाप्रमाणे शेवग्याच्या झाडाचा जो पाला असतो, कवळी जी पानं असतात त्यापासून धपाटीसुद्धा बनवली जातात आणि ती सुद्धा चवीला खूप रुचकर आणि पौष्टिक असतात. त्यामुळे आज आपण फक्त शेवग्याच्या शेंगापासून पौष्टिक असं सूप कसं बनवायचं ते बघणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्याआधी चॅनेलला नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, त्यामुळे आपल्या चॅनलवर येणारे नवनवीन व्हिडिओ आणि त्याचं नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला पाहता येईल. तर इथे मी शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. तर ह्या मला स्वस्त मिळाल्या, त्यामुळे मार्केटमधून मी चक्क 1 किलो या शेंगा आणलेल्या आहेत. तर यापासून आज आपण शेवग्याच्या शेंगाचं सूप आणि भाजीसुद्धा बघणार आहोत. पण सुरुवातीला आपण सूप बनवणार आहोत, तर त्यासाठी इथे आपण यातल्या फक्त 2 ते 3 शेंगा घेणार आहोत. तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे या शेंगा घेत असताना खूप जाडीच्या शेंगा घ्यायच्या नाहीत, खूप मोठ्या असलेल्या साईजने या शेंगा घ्यायच्या नाहीत आणि खूप कोवळ्यासुद्धा घ्यायच्या नाहीत. मीडियम आकारामध्ये असलेल्या शेंगा आपल्याला इथे घ्यायच्या आहेत. आता यानंतर यातल्या 2 ते 3 शेंगा अशा पद्धतीने आपल्याला सोलून घ्यायची आहे, वरची साल काढून घ्यायची आहे. जितकं शक्य होईल तितकी साल यावरची आपल्याला काढून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला इथे वरची साल काढून घ्यायची आहे. आता या ठिकाणी मी फक्त 3 शेंगा घेतलेल्या आहेत आणि त्या स्वच्छ धुवून घेणार आहोत.
तर अशा प्रकारे आपल्याला फक्त एक वेळेसच धुवून घ्यायचं आहे, खूप जास्त वेळ धुवून घ्यायची गरज नाही. आता गॅसवरती आपण कुकर ठेवून घेऊया. गॅस ऑन करून कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये या कट केलेल्या शेंगा घालून घेऊया. हे सूप खूप पौष्टिक आहे, खूप हेल्दी आहे आणि याची चवसुद्धा खूप जबरदस्त आहे. यानंतर यामध्ये मी अर्धा कट केलेला कांदा घातलेला आहे आणि 4 ते 5 मिरे घातलेले आहेत. 2 लसूण पाकळ्या घालायच्या आहेत आणि यामध्ये आता या शेंगा शिजण्यासाठी आपल्याला पाणी घालायचं आहे. या पाण्यामध्ये व्यवस्थित डीप झाल्या पाहिजेत इतकंच पाणी घालायचं आहे, खूप जास्त पाणी घालायची गरज नाही. तुम्ही इथे बघू शकता. आता आपण झाकण लावून याच्या 3 शिट्ट्या करून घेऊया, कारण या शेंगा अगदी व्यवस्थित शिजल्या गेल्या की त्याचं जे सूप आहे त्यातला जो गर आहे तो अगदी व्यवस्थित निघतो. कुकरमधली पूर्ण वाफ निघून गेलेली आहे. कुकर बऱ्यापैकी थंड झालेला आहे. आता आपण इथे झाकण उघडून बघूया. शेंगा अगदी व्यवस्थित शिजल्या गेलेल्या आहेत. जर या शिजल्या नसतील तर अशा प्रकारे एकदा हातात घेऊन बघायच्या. जर शिजल्या नसतील तर परत एकदा तुम्ही कुकर लावून एखादी 2 शिट्टी कुकरची करून घेऊ शकता. आता हे सर्व आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. जितके जिन्नस आपण कुकरमध्ये शेंगा शिजताना घातलेले होते ते सर्व आणि ते पाणीसुद्धा आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घालायचं आहे आणि मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. जितकं शक्य होईल तितकं बारीक वाटून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता मी मिक्सरला हे बारीक वाटून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीचा याचा एक ज्यूस तयार होतो. आता आपण एका चाळणीमध्ये घालून हे गाळून घेऊया. यामध्ये एक्स्ट्राचं आपल्याला अजिबात पाणी घालायचं नाहीये. आता हे मोठ्यांसाठी बनवते, पण तुम्ही 2, 2.5 किंवा 3 वर्षाच्या आत मुलांसाठी जर हे बनवत असाल तर यामध्ये तुम्ही पिवळी मूगडाळसुद्धा घालू शकता, त्यामुळे त्याची पौष्टिकतासुद्धा आणखीनच वाढते. आता अशा पद्धतीने इथे मी हे गाळून घेतलेलं आहे. यातला चोथा जो आहे तो वेगळा करायचा आहे. यामध्ये आपण दुसरं अजिबात पाणी घातलेलं नाही. तुम्ही याचा थिकनेससुद्धा इथे बघू शकता, खूप दाटसर असं हे सूप तयार झालेलं आहे. त्यामुळे त्याला दाटसरपणा येण्यासाठी कॉर्नफ्लोअर घालायची सुद्धा इथे गरज नाही. खूप हेल्दी स्वरूपाचं आणि खूप सोपी पद्धत आहे आणि याची पौष्टिकता खूप जास्त आहे. त्यामुळे लहान मुलांसाठी किंवा शाळेत जाणाऱ्या मुलांसाठी किंवा तुमच्या स्वतःसाठी, तुमच्या घरामध्ये वयोवृद्ध असतील, सासू सासरे, आई वडील, त्यांच्यासाठी सुद्धा हे सूप खूप हेल्दी आहे, खूप पौष्टिक आहे. तर आता या ठिकाणी यातला आपण ज्यूस काढून घेतलेला आहे. आता आपण पुढची तयारी करूया.
यानंतर या ठिकाणी मी 5 लसूण पाकळ्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत आणि अर्धा इंच आलंसुद्धा इथे मी किसून घेतलेलं आहे. तुम्ही बारीक कट करून सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर ही कमी तिखट असलेली मिरची आहे ती एक मिरची घेतलेली आहे आणि कोथिंबिरीची जी देठं असतात ती देठं इथं मी बारीक कट करून घेतलेली आहेत. तर इतकंच लागणार आहे, बाकी आपल्याला इथे काहीही लागणार नाही. खूप सोपी पद्धत आहे. आता आपण गॅसवरती एक कढई ठेवूया, गॅस ऑन करूया. आता यामध्ये आपण अर्धा चमचा तूप घालूया आणि गॅसची फ्लेम मी लो केलेली आहे, कारण तूप हे पटकन वितळलं जातं, त्यामुळे आपल्याला हे तूप इथे जास्त वितळू द्यायचं नाही. तुम्ही इथे बघू शकता गॅसची फ्लेम लो आहे, तूप पूर्णपणे वितळलेलं नाही, पण यामध्ये आपण पटकन बारीक कट केलेला लसूण, आलं, हिरवी मिरची आणि कोथिंबिरीची देठं ते सुद्धा आपण घालून यामध्ये व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. तूप जास्त गरम झालं तर हे पटकन तेलामध्ये करपले जातात, त्याचा रंग लवकर बदलला जातो, त्यामुळे त्याचा जो फ्लेवर आहे तो सूपमध्ये येत नाही. त्यामुळे इथे आपण सुरुवातीला तूप खूप जास्त गरम न करता थोडंसं वितळल्यानंतर हे जिन्नस त्यामध्ये घालून घेतलेले आहेत. एखादं मिनिटभर आपण हे लो फ्लेमवरती छान तुपामध्ये परतून घेऊया, त्यामुळे त्या सूपमध्ये त्याचा फ्लेवर खूप खूप छान येतो आणि सूपला सुद्धा यामुळे टेस्ट खूप छान येते. तुम्ही इथे बघू शकता अगदी हलका रंग बदललेला आहे. आता या स्टेजला इथे आपण जे शेवग्याच्या शेंगाचं सूप काढून ठेवलं होतं, ज्यूस काढून ठेवला होता, ते आता यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मी लो ठेवलेली आहे. शेवग्याच्या शेंगा शिजलेल्या आहेत, आलं, लसूण, मिरची हे तुपावरती आपण परतलेली आहे, त्यामुळे इथे आपल्याला खूप जास्त वेळ शिजवत बसायची गरज नाही. यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि याला एक छान उकळी आल्यानंतर यामध्ये आपण अगदी थोडेसे चिली फ्लेक्स घालणार आहोत. हे पूर्णपणे ऑप्शनल आहेत, घालायचे असतील तर तुम्ही चिली फ्लेक्स यामध्ये घालू शकता, नसेल तर काहीच हरकत नाही. हिरवी मिरचीसुद्धा कमी तिखट घातलेली आहे, त्यामुळे इथे मी अगदी थोडेसे पाव चमचा चिली फ्लेक्स घातलेले आहे. आता हे व्यवस्थित ढवळून घेऊया. चुटकीभर यामध्ये साखर घातलेली आहे, साखरसुद्धा नाही घातली तरी चालेल. गॅस बंद करून घेऊया. आता आपले हे सूप तयार झालेले आहे. पटकन आपण हे गरम गरम सर्व करूया. इथे आता हे सूप मी सर्व करत आहे. तुम्ही इथे बघू शकता या सूपला खूप छान असा दाटसरपणा आलेला आहे, कारण यामध्ये आपण एक्स्ट्रा पाणी घातलेलं नाही. त्या शेंगाचा जितकं ज्यूस निघेल तितका आपण काढलेला आहे आणि एक्स्ट्राचं पाणी घालून हे वाढीव बनवलेलं नाही, त्यामुळे याची पौष्टिकता खूप जास्त आहे.
तुम्ही इथे बघू शकता, खूप जास्त असं एकसरीचं दाटसर हे सूप तयार झालेलं आहे आणि यामध्ये आपण आलं लसूण हिरवी मिरची तुपावरती परतल्यामुळे त्याचा वास खूप छान येत आहे, त्याचा एक खूप छान असा सूपमध्ये सुगंध येत आहे. तर अशा पद्धतीचं सूप तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा आणि कसे झाले होते ते कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्हाला जर सूप आवडत नसेल तर तुम्ही यापासून शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी बनवू शकता. आपल्या चॅनलवर थोड्याच दिवसामध्ये शेवग्याच्या शेंगाच्या दोन प्रकारच्या भाज्या तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे, त्यामुळे चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, त्यामुळे आपल्या चॅनलवर येणारे नवीन व्हिडिओ त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम पाहता येईल. या सूपची चव मला तर अगदी पाया सूप जे असते अगदी तशीच लागली, त्यामुळे मला ते प्रचंड आवडलेलं आहे. आता मी हे सूप माझ्या मोठ्या मुलाला देणार आहे. बघूया हे सूप तो किती मिनिटांमध्ये फिनिश करतो ते. काही मिनिटांमध्येच त्यांनी हे सूप फिनिश केलेलं आहे, त्याला प्रचंड आवडलेलं आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा.